सध्या आता आपण मूलच्या बसस्टॉपवरती आहे आणि आपण कमला आजीच्या दुकानात आहे. कमला आजी वयानं 80च्या पार आहेत आणि 80 या वर्षी पण ते मूलच्या बसस्टॉपवर एक छोटासा स्टॉल लावून केळी विकताना मला ते आज दिसले आणि मी येताना बघितलं आणि थोडी चर्चा केली. दोन्ही मुलं मरण पावले, त्यांच्या सुना आहेत आणि त्या सुनांसोबत ते राहत असतात आणि 80 वर्षातही ते सगळं म्हणजे दुकान चालवत आहे, म्हणजे केळी विकून आपला औषधीचा खर्च काढत आहे. निराधारचे 1500 भेटतात, त्याच्यातून बाकी होतं. आणि आजीसोबत बोलून मला तो आनंद झाला. आणि आजी 80 वर्षाच्या आहेत. बघा, 80 वर्षातही आजी केळी विकत आहेत. म्हणजे स्वतःचा उदार म्हणजे झाला पाहिजे, घर चाललं पाहिजे, यासाठी ते करतात. मूलच्या आणि बाहेरच्या जनतेला मी विनंती करतो, आपण मूलच्या बसस्टॉपवर कधी आलं तर आजीच्या दुकानातून अवश्य केळी घ्या, म्हणजे वस्तू घ्या. आजीला मदत याच्यात काही करू नका, फक्त आजीकडे लावलेल्या केळी घ्या, म्हणजे आजीला 2 रुपये भेटतील, त्याच्यातून ते त्यांचं सगळं चालेल. एकदा हां हां, आणि सगळं आहे आजीकडे. आणि तुम्ही जे नातू आहे, सून आहे, सगळं धरून ते चालताय, पण येताना एकदा आजीच्या दुकानातून केळी घ्या. बाकीचं दुकान आहेच मूलमध्ये, पण आजीला एकदा आपण अवश्य भेट द्या.